एकावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर, साडेसात किलो चांदीची भांडी आणि शाही थाटात झालेलं लग्न. हे वाक्य ऐकून तुम्हाला कळलं असेल की मी कुणाबद्दल बोलतोय. vaishnavi hagawane प्रकरणात काय घडलं हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती झालंय. अनेक मागण्या होत्या, अपेक्षा होत्या, पण त्या सर्व अमानवी होत्या. या सर्व अमानवी अपेक्षांचा शेवट वैष्णवीच्या आत्महत्येने झाला. पण हे फक्त आत्महत्येचं प्रकरण नाही, हे महाराष्ट्राला हादरवून टाकणारं, खोलवर विचार करायला लावणारं दुर्दैवी सत्य आहे. या प्रकरणात राजकीय धागेदोरे स्पष्ट दिसत आहेत. सत्ता, पैसे आणि अहंकार यांचा अघोरी खेळ इथे उघड झाला आहे. वैष्णवी गेली, आरोपींना गजाआड केलं गेलं, पण या प्रकरणातून अनेक प्रश्न निर्माण झालेत. ते प्रश्न कोणते याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure पॉलिटिक्स. सोळा मे रोजी वैष्णवी हगवणेनं स्वतःला संपवलं. हे प्रकरण समोर आलं तेव्हा असं सांगितलं गेलं की सासरच्या छळाला कंटाळून तिनं आत्महत्या केली. याचा खुलासा पोस्टमॉर्टम रिपोर्टमधूनही झालाय. पण वैष्णवीच्या घरच्यांनी याबाबत एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलाय. तो प्रश्न असा की जेव्हा त्यांच्यासमोर वैष्णवीचा मृतदेह आला तेव्हा तिच्या शरीरावर मारहाण केल्याचे अनेक वळ होते. मग जर तिनं आत्महत्या केली असेल तर तिच्या शरीरावर असलेले हे मारहाणीचे वळ आले कुठून? हाच या प्रकरणातला सर्वात मोठा आणि पहिला प्रश्न आहे आणि त्याचं समाधानकारक उत्तर अजूनही मिळालेलं नाहीये. या प्रकरणातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वैष्णवी हगवणेच्या वडिलांनी तिच्या सासऱ्यांकडून होणाऱ्या सर्व मागण्या वेळोवेळी पूर्ण केल्या होत्या. मग ते एकावन्न तोळे सोनं असो, फॉर्च्युनर गाडी असो, चांदीची भांडी असो किंवा शाही थाटात झालेलं लग्न असो, यासाठी कोट्यावधींचा खर्च करण्यात आला. हे सगळं इथंच थांबलं नाही. हगवणे कुटुंबीय वेळोवेळी अनावश्यक आणि मोठमोठ्या मागण्या करत होते आणि वैष्णवीचे वडील त्या सर्व पूर्ण करत होते. त्यांनी सांगितल्यानुसार काही महिन्यांपूर्वीच त्यांनी शशांक हगवणेला दीड लाखाचा मोबाईल फोन घेऊन दिला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर एक प्रश्न सतत विचारला जातोय की हगवणे कुटुंबीय सतत वैष्णवीच्या वडिलांकडून मागण्या करत होते, पण वैष्णवीचे वडील या सर्व मागण्या पूर्ण कसे करत होते? वैष्णवीच्या वडिलांचा नेमका व्यवसाय आहे तरी काय? हा प्रश्न केवळ आम्हालाच नाही तर अनेक माध्यमांना पडतोय. तिसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की वैष्णवीचं लग्न झाल्यानंतर तिच्या कुटुंबियांना मयुरी हगवणे या मोठ्या सुनेच्या छळाची माहिती होती. एवढंच नाही तर वैष्णवीने सुद्धा याआधी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला होता. या सगळ्या गोष्टींची माहिती कसपटे कुटुंबियांना असतानाही त्यांनी वैष्णवीला सासरीच का ठेवलं, तिला पुन्हा माहेरी आणलं का नाही, हाही एक गंभीर प्रश्न आहे. या प्रकरणात चौथा प्रश्न उपस्थित झाला आहे तो असा की वैष्णवी आणि शशांक यांच्या लग्नात अजित पवारांनी स्वतः हजेरी लावली होती. फॉर्च्युनर गाडीची चावी देताना त्यांनी मिश्किलपणे विचारलं होतं, गाडी तुम्ही दिली की त्यांनी मागितली आहे? पण आता हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर दादा म्हणतायत की माझा याच्याशी काही संबंध नाही, मी फक्त लग्नाला गेलो होतो.
जर त्यांचा खरोखरच काही संबंध नसेल तर मग राजेंद्र हगवणे इतके दिवस फरार कसा होता? तो पुण्याच्या आसपास फिरत होता, तरीही पोलिसांनी त्याचा फोन ट्रेस करून त्याला पकडलं का नाही? की मग या प्रकरणात खरोखरच राजकीय दबाव होता म्हणूनच राजेंद्र हगवणे मोकाट फिरत होता? हा चौथा आणि अत्यंत गंभीर प्रश्न आहे. पाचवा आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जालिंदर सुपेकर नावाचा पोलीस अधिकारी हगवणे कुटुंबियांचा नातेवाईक आहे. ही कबुली खुद्द जालिंदर सुपेकर यांनीच दिली आहे. वैष्णवीच्या कुटुंबियांनी आणि मयुरी हगवणेनं सुपेकर यांच्यावर गंभीर आरोप केले. त्यांच्यावर असा आरोप आहे की त्यांनी हगवणे कुटुंबियांना वाचवण्यासाठी दबावतंत्र वापरलं. इतकंच नाही तर जालिंदर सुपेकर यांचं नाव पाचशे कोटींच्या मोठ्या घोटाळ्यातही समोर आलंय. आता प्रश्न असा उभा राहतो की सुपेकर यांच्या पाठीमागे कोणती पॉलिटिकल ताकद आहे का? त्यांच्या विरोधात चौकशी होणार का? आणि जर ते दोषी आढळले तर सुपेकरांना शिक्षा होणार का? मित्रांनो, या पाचही प्रश्नांची उत्तरं अद्यापही धुसर आहेत. पण एक गोष्ट स्पष्ट आहे की वैष्णवी हगवणेला न्याय मिळायला हवा. एका तरुणीचा जीव गेलाय, पण त्यामागचं सत्य अजूनही दाबलं जात आहे. पैसे, राजकीय ताकद, पोलिसी नातेसंबंध आणि दबावतंत्र यांच्या जाळ्यात खरं गाळलं जात आहे का? आज वैष्णवीसारख्या मुलीला न्याय मिळाला नाही तर उद्या आणखी कुणाच्या मुलीचं आयुष्य असंच संपेल. हा फक्त वैष्णवीचा नाही तर प्रत्येक सर्वसामान्य माणसाच्या विश्वासाचा प्रश्न आहे. वैष्णवीचा मृत्यू ही आत्महत्या होती की प्री प्लॅन हत्या? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि Pure पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.